शिवसेना पक्षप्रमुख तथा महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना सहसंपर्क प्रमुख हिलालआण्णा माळी यांच्या वतीने धुळे ग्रामीण मतदारसंघात विविध कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहेत. या कार्यक्रमाची अंमलबजावणी 20 जुलैपासून ते 20 ऑगस्टपर्यंत शिवसेना जनतेच्या दरबारी या मोहिमेखाली करण्यात येणार आहे. या निमित्ताने हिलालआण्णा माळी यांनी साक्री रोड येथील इच्छापूर्ती गणपती मंदिर येथे शिवसेना धुळे ग्रामीण पदाधिकारी यांची बैठक 20 जुलै रोजी आयोजित केली होती. या बैठकीअंती पुढील कार्यक्रम राबविण्याचे ठरवण्यात आले आहेत. महानोकरी मेळावा 11 ऑगस्ट 2024 रोजी, 22 जुलै ते 2 ऑगस्टपर्यंत रक्तदान शिबिर आरोग्य, 23 जुलै ते 2 ऑगस्टपर्यंत रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर व वृक्षारोपण, शिवसेना फलक अनावरण, मतदार नोंदणी, शेतकरी बांधवांच्या विविध समस्या ताबडतोब सोडवणे, ज्या नागरिकांकडे रेशन कार्ड नाहीत अशा सर्व नागरिकांना रेशन कार्ड जलद गतीने मिळवून देणे, संजय गांधी निराधार योजनेचे लाभ ज्या नागरिकांना मिळत नाहीत अशा नागरिकांना त्यांचा लाभ मिळवून देणे, आधार कार्ड दुरुस्ती, दिव्यांग बांधव व माता भगिनींना भेडसावणाऱ्या सर्व समस्यांचा निपटारा करणे. यावेळी उपस्थित शिवसेना उपनेत्या शुभांगीताई पाटील, शिवसेना सहसंपर्क प्रमुख महेश मिस्त्री, जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, शरद पाटील, माजी महापौर भगवान करणकाळ, कैलास पाटील, किरण जोंधळे, सुशील महाजन, धीरज पाटील, चंदू मस्के, बाबाजी पाटील, जनार्दन वासुडे, प्रफुल्ल पाटील, आधार आकेसर, तुषार भांबरे, देवराम माळी, नाना वाघ, शरद वाघ, शरद गोसावी, चुडामण मोरे, अरुण तात्या धुमाळ, महिला आघाडीच्या हेमा हेमाडे, जयश्री वानखेडे, संगीता जोशी, अरुणा मोरे, सुनीता वाघ व शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी संकेत बागरेच्या, धुळे तालुका प्रतिनिधी.